विधानसभेच्या निवडणुकीपेक्षाही यंदाची नगरपालिका निवडणूक अत्यंत चुरशीची मानली जात आहे, कारण यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या सुनबाई सौ प्रणिताई भालके या रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरोधात भाजपकडून आणि परिचारक गटाकडून विद्यमान नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले या रिंगणात आहेत आणि या साधनाताई भोसले या भाजपच्या मंत्रिमंडळासह रिंगणात आहेत. त्यामुळे यंदाची नगरपालिका निवडणूक अत्यंत चुरशीची मानली जाते. त्यामुळे यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत कोण कुणाला आसमान दाखवतोय आणि कुणाचा झेंडा नगरपालिकेवर फडकतोय याची चर्चा आता दिवसभर पंढरपूर शहरात रंगताना दिसते. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर दर्शक हो, सुरुवातीला आपण हे पाहूयात या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण उमेदवार प्रबळ मानले जातात. तर सुरुवातीला पाहूयात की पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी विरोधी गट म्हणजेच भगीरथ भालके गट किंवा संपूर्ण विठ्ठल परिवार गट, ज्यामध्ये अभिजित आबा असतील, ज्यामध्ये दिलीप बापू धोत्रे असतील, ज्यामध्ये कल्याणराव काळे आहेत, ज्यामध्ये भगीरथ भालके आहेत. त्यामुळं त्यांच्या गटातून सौ प्रणिताताई भालके यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित मानली जाते आणि त्या दृष्टीनं सध्या प्रयत्न देखील सुरू आहेत, त्याची जय्यत तयारी देखील सुरू आहे. त्याचबरोबर आपण सत्ताधारी गट मानला जाणारा परिचारक गट, या गटातून सुरुवातीला नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर यांच्या पत्नी वैशाली ताई वाळुजकर यांचं नाव पुढं होतं. मात्र नगरपालिका निवडणुकीत अचानक ट्विस्ट आला आणि विरोध परिचारक गटातून बाहेर पडलेले नागेश काका भोसले पुन्हा स्वगृही परतले आणि त्यांनी पुन्हा नगरपालिकेच्या उमेदवार नगरपालिकाच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपकडेच म्हणजे परिचारक गटाकडे मागणी केलेली आहे आणि ही मागणी जवळजवळ निश्चित झाल्याचं समजतंय. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ही दुरंगी होण्याची शक्यता जास्त वाटते. त्याचबरोबर या नगरपालिका निवडणुकीत यंदाचं खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर भाजपच्या वतीने पालकमंत्री जयकुमार गोरे हे स्वतः रिंगणात आहेत. या नगरपालिका निवडणुकीची सर्व सूत्रे ते स्वतः त्यांनी हातात घेतलेले आहेत. त्यामुळे परिचारक गटातून परिचारक हे सध्या तरी कुठल्या पिक्चरमध्ये कुठेही फोकसमध्ये निर्णय घेताना दिसत नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे परिचारक गट कोणती भूमिका घेणार खरं पाहिलं तर परिचारक गटाचा नागेश काका भोसले म्हणजेच साधनाताई भोसले यांना अप्रत्यक्ष विरोध होता, कारण परिचारक गटातून नागेश काका हे बाहेर पडले होते. मात्र पुन्हा स्वगृही परतून त्यांनी भाजपची उमेदवारी प्रबळ केलेली आहे आणि या उमेदवारी पाठीमागे आमदार समाधान आवताडे यांची महत्त्वाची भूमिका मानली जाते. त्यामुळे यंदाची नगरपालिका निवडणूक ही मागच्या निवडणुकीप्रमाणे सोपी नाही, तर अत्यंत चुरशीची मानली जाते, कारण ही निवडणूक दुरंगी आहे आणि दुरंगी लढतीला विधानसभेचं स्वरूप आलंय. कारण या निवडणुकीत दोन्ही गटाचं अस्तित्व पणाला लागणार आहे. कारण दरवेळेस भगीरथ भालके यांना थोड्या मताची हुलकावणी देऊन पराभव पत्करावा लागायचा. मात्र यंदाची निवडणूक लढताना त्यांनी संपूर्ण ताकद आणि संपूर्ण विरोधकांची ताकद ही एकवटल्याचं दिसतंय. त्यामुळे यंदाची नगरपालिका निवडणूक भाजपलाच म्हणजेच परिचारक गटाला जरी कठीण वाटत असेल तर ऐनवेळेस, मी काय म्हणतोय, ऐनवेळेस भाजप हे पंढरपूर नगरपालिकेवर अत्यंत लक्ष केंद्रित करून आहे. त्यामुळं साम दाम दंड याचा वापर करून भाजप निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. मात्र पंढरपूर शहरातील जनतेमध्ये या बाबतीत आम्ही पाहिलं असतं तर प्रत्येक चौका चौकामध्ये चर्चा सुरू आहे, नेमकं नगरपालिकेवर कुणाचा झेंडा फडकणार याचीच उत्सुकता येत्या काही दिवसात स्पष्ट होईल.